अमेरिकेकडे बंकर bursting मिसाईल्स आहेत, त्याच्यामुळे अमेरिकेला युद्धामध्ये प्रवेश करावा लागेल का? तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे की हे जे बंकर bursting मिसाईल्स आहे हे अतिशय पॉवरफुल अशी मिसाईल्स आहे आणि सध्याच्या युद्धामध्ये जी मिसाईल्स इस्रायल फायर करते आहे ती इराणची जी जिथे अणुबॉम्ब ठेवलेले आहेत, इराणच्या ज्या काही फॅसिलिटीज जमिनीखालती आहेत त्याच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना अजून यश मिळालेलं नाही आहे. म्हणजे अजून जास्त पॉवरफुल मिसाईल्सची गरज आहे की जी जमिनीच्या आत जाऊन जी टार्गेट्स आहेत ती डिस्ट्रॉय करतील. म्हणून ही शक्यता निर्माण झाली की अमेरिकेकडे बंकर मिस bursting मिसाईल्स असल्यामुळे ते युद्धामध्ये प्रवेश करतील का? बंकर bursting मिसाईल्स ही नक्कीच जगातली सर्वात चांगली मिसाईल आहे आणि ज्यांची जमिनीच्या आत जाऊन जे टार्गेट्स असतात त्यांना नष्ट करण्याची क्षमता आहे. परंतु केवळ क्षमता आहे म्हणून कुठलंही राष्ट्र युद्धामध्ये सामील होत नाही. युद्धामध्ये सामील करण्याकरता अनेक गोष्टींचा विचार केला जातो की तुमच्याकडे इतर उपाय आहेत का, डिप्लोमसीचा वापर केला जाऊ शकतो का, आर्थिक निर्बंध लावले जाऊ शकतात का, इतर अजून शस्त्रांचा वापर केला जाऊ शकतो का, अजून जास्त अचूक माहिती इस्रायलला आपण देऊ शकतो का, अजून जास्त इस्रायलच्या रेड्स करून हे टार्गेट बर्बाद केलं जाऊ शकतो का, किंवा एकापाठोपाठ एक असे अनेक मिसाईल्स मारून आपण तोच इफेक्ट आणू शकतो जो बंकर bursting मिसाईलमध्ये असतो. तर त्याच्यामुळे केवळ तुमच्याकडे हत्यार आहे म्हणून कुठलंही राष्ट्र युद्धामध्ये भाग घेत नाही. प पहिले असलेले सगळे पर्यायांचा वापर केला जातो आणि हे जर पर्याय फेल झाले तरच आपण युद्धामध्ये प्रवेश करतो. तर त्याच्यामुळे सध्या तरी अमेरिकेची युद्धामध्ये प्रवेश करण्याची जी इच्छाशक्ती आहे ही दिसत नाही असं मला वाटतं.